जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्याचं स्वागत आहे फटफटी बाबाच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे FM car mall इथे. FM car mall हे जे स्पॉट आहे, हे जे शोरूम आहे चिकलठाण्यामध्ये जालना रोडला, आणि माझ्यासोबत शोरूम ऑनर आहे FM car मॉलचे. तेच आपल्याला इथला जो स्टॉक आहे त्याबद्दल माहिती देणार आहे, सोबतच जे काही लोनची प्रोसेस असते त्याबद्दल बी सांगणार आहे. विनोद भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
विनोद भाऊ, आपले जे फॉलोवर सबस्क्रायबर आहे त्यांना एक वेळेस तुमचा परिचय द्या, सोबतच तुमचं जे शोरूममधला स्टॉक आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
बरं, ठीक आहे. जय महाराष्ट्र मित्रांनो, माझा शोरूम FM car मॉलमधून चिकलठाण्याला आहे, औरंगाबाद रोड. ठीक आहे. आणि आता सध्या माझ्याकडे ना नवीन नवीन कलेक्शन आलेले आहे, आता त्याच्याबद्दल मी माहिती देणार आहे फटफटी बाबांना.
ओके.
ठीक आहे.
तर मित्रांनो, विनोद भाऊ जे आहे ते आपल्याला इथला स्टॉक दाखवणार आहे. तर विनोद भाऊ, जे सुरुवातीला तुम्ही गाडी दाखवणार आहे ती गाडी कुठली आहे?
ब्रेझा.
ब्रेझा गाडी आहे. काय डिटेल आहे त्या गाडीचे?
हो, ब्रेझा आहे सर माझ्याकडं, फर्स्ट ओनर गाडी आहे, पण 1,20,000 गाडी चाललेली आहे.
अच्छा.
बटन स्टार्ट गाडी आहे, सॉरी की स्टार्ट गाडी आहे, ZD आहे. एअरबॅग वगैरेच गाडीला एकदम व्यवस्थित आहे आणि खूप हॉट गाडी सर.
अच्छा.
मॅकविल आहे, चारी पाचही टायर बटन आहे गाडीचे. फर्स्ट ओनर गाडी आहे आणि MH 40मध्ये गाडी आहे.
फर्स्ट ओनर. अच्छा.
हो.
ऑफर काय दिला?
ऑफर त्याचं 7,60,000 रुपये.
तर मित्रांनो, भाऊनी जी ब्रेझा दाखवली तिची 60 लाख, सॉरी
7,60,000 रुपये.
7,60,000 रुपये ऑफर दिलेली. गाडी छान अशा कंडिशनमध्ये, गाडीवर कुठे स्क्रॅचेस वगैरे नाही आहे, टायर वगैरे बी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. जर तुम्हाला ह्या गाडीचे फोटो वगैरे पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये भाऊचा नंबर मी शेअर केलेला आहे, तुम्ही त्याच्यावर कॉल करून गाडीचे फोटो मागू शकता. सोबत जे कुठं डिटेल कमी वगैरे पडत असेल ती सुद्धा तुम्ही भाऊला विचारू शकता. भाऊ, आता जी तुम्ही ब्रेझा दाखवली ही गाडी
16ची.
2016ची गाडी, म्हणजे या गाडीवरती लोन होतं.
हां, लोन होतं सर, पण आता मी ते कॅन्सल केलेले आहे. जर कोणी कस्टमरला जर लोन जर हवं असेल तर मी ते करून देईल, ॲडजस्ट करून देईल मी लोन त्याला.
अच्छा अच्छा. जर लोन वगैरे करायचं असेल तर लोन हे ॲडजस्ट करून लोन अवेलेबल करून देतील.
हो.
आता आपण ब्रेझा बघितली, ब्रेझाच्या नंतर नेक्स्ट गाडी कुठली आहे भाऊ?
आपल्याकडे सर नेक्स्ट गाडी आहे VDIमध्ये इर्टिगा.
इर्टिगा.
हो, इर्टिगा आहे माझ्याकडं, फर्स्ट ओनर गाडी आहे आणि खूप कडक गाडी सर.
अच्छा.
पाचही टायर बटन आहे गाडीचे आणि पांढऱ्या व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे. इवन 1,10,000 चाललेली गाडी आहे. हो, ऑफर त्याचं सर 5.5 लाख रुपये ऑफर बोलतो मी.
काय ऑफर ठेवलं?
हे मी ते निगोशिएबल रेट आहे, ती कमी करून देईन मी त्याच्यामध्ये.
हो, तर मित्रांनो, भाऊने सांगितलंय जो यांनी ऑफर दिला याच्यामध्ये ते कमी करतील. जर तुम्हाला ह्या गाडीचे फोटो वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करू शकता. सोबतच ॲड्रेस शेअर केलेला आहे, तुम्ही सरळ शोरूमला व्हिजिट देऊन गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घेऊन गाडी फायनल करू शकता. तर भाऊ, ह्या गाडीनंतर नेक्स्ट गाडी?
माझ्याकडं दुसरी गाडी सर क्रेटा.
क्रेटा.
हो, क्रेटा आहे, बटन स्टार्ट गाडी सर. MH 10मध्ये गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे आणि 97,000 चाललेली गाडी फक्त.
अच्छा.
हिस्ट्री रेकॉर्ड गाडी आहे आणि एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे.
अच्छा.
पाचही टायर त्याचे बटन आहे सर, एअरबॅग्ज वगैरे सर त्याला आहे. फुल लोडेड 1.6मध्ये गाडी ती.
अच्छा अच्छा.
हां, फर्स्ट ओनर गाडी आहे.
गाडीचं काय ऑफर ठेवलं?
गाडीचं ऑफर ठेवलेलं आहे सर 9,80,000 रुपये.
9,80,000 रुपये.
हो,
हे क्रेटाचं बेस्ट मॉडेल आहे का टॉप इन मॉडेल आहे?
सेकंड टॉप मॉडेल आहे.
सेकंड टॉप मॉडेल आहे.
हो,
गाडीचं इंटेरियर वगैरे काय बोलतं त्याच्याबद्दल?
खूप शोरूम कंडिशनमध्ये सर गाडी, पूर्ण गाडी एकदम शोरूम कंडिशनमध्ये आहे.
अच्छा. तर मित्रांनो, ज्या क्रेटाबद्दल आता जस्ट भाऊनी डिटेल दिली आहे, क्रेटा समोर उभी, बॅक साईडला आमच्या उभी आहे गाडी, मस्त अशा कंडिशनमध्ये. गाडीवर कुठे स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. जर तुम्हाला ती गाडी टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल तर तुम्ही शोरूमला व्हिजिट देऊ शकता आणि ह्या गाडीवरती सुद्धा लोन वगैरे अवेलेबल करून देतील काय?
हो हो, बिलकुल.
ओके. तर भाऊ, ह्यानंतरची नेक्स्ट गाडी कुठली आहे?
आपल्याकडे इको स्पोर्ट आहे सर.
इको स्पोर्ट.
हो, इको स्पोर्ट आहे, MH 10मध्ये आहे आणि फर्स्ट ओनर गाडी आहे.
अच्छा.
बटन स्टार्ट आहे, एअरबॅग आहे गाडीला. ही पण फुल लोडेड गाडी आहे, टॉप ऑन मॉडेल आहे फोर्डचा.
अच्छा.
हो, <clears throat> 1,20,000 गाडी चाललेली आहे.
1,20,000.
हो, आणि याचा आपण आस्किंग करतोय सर 6,10,000 रुपये.
6,10,000.
10,000 रुपये. आणि गाडी म्हणजे शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे.
टॉप कंडिशन गाडी.
हो, पाचही टायर बटन आहे सर, एकदम खणखणीत गाडी, एकदम काही करायची गरज नाही, डिझेल टाकायचं आणि चालायचं काम आहे.
तर मित्रांनो, गाडी डिझेल टाकायचं आणि बस चालवायचं आहे. गाडीमध्ये कुठलंही काम नाही आहे, गाडी छान कंडिशनमध्ये. आणि जे काही पुढचं तुम्हाला काय गाडीबद्दल विचारायचं असेल तर भाऊचा नंबर आपण शेअर केलेला आहे, तुम्ही बिंदास कॉल करू शकता. बट कॉल करायची जी वेळ आहे मित्रांनो, ते सकाळी 11 ते दुपारी तुम्ही 4 वाजेपर्यंत कॉल करू शकता. त्यानंतर कॉल करताना थोडंसं मॅनेज करा. बऱ्याचदा होतं की रात्रीच्या 11, 12, 1 1, 2 2 वाजायला तुम्ही कॉल करता, तर त्या गोष्टी थोड्या टाळत राहा. तर भाऊ, आता आपण इकोस्पोर्ट बघितली, नेक्स्ट गाडी कुठली आहे?
बरं सर, याच्यानंतर आपल्याकडे गाडी आहे स्विफ्ट आहे, 2017चं आहे, ZDI गाडी आहे.
स्विफ्ट ZDI model,
हो, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे आणि MH 12मध्ये आहे, पुणा पासिंगमध्ये गाडी आहे.
पुणे पासिंग गाडी आहे. अच्छा
गाडीला एअरबॅग, मॅगव्हील, बटन स्टार्ट सगळे फीचर अवेलेबल आहे गाडीला.
अच्छा.
आणि गाडी चाललेली आहे फक्त सर आपली 96,000 किलोमीटर चाललेली गाडी.
96,000 किलोमीटर.
हो, 96,000 चाललेली आहे. त्याचा आस्किंग आपण ठेवलेलं आहे सर 6,40,000 रुपये.
6,40,000 रुपये भाऊनी ह्या गाडीसाठी ऑफर दिलेला आहे. गाडी मस्त कंडिशनमध्ये आणि हा ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही आहे. जर तुम्हाला FM car मॉलमधनं जर गाडी खरेदी करायची असेल तर तुम्ही शोरूमला व्हिजिट द्या आणि ज्यावेळी तुम्हाला गाडी पसंत आली तर त्याच्यामध्ये ही जो ऑफर आहे याच्यामध्ये भाऊ कमी करतील काय भाऊ?
ZDI plus गाडी सर.
आणि गाडी जी आहे ZDI plus आहे, टॉप एंड मॉडेल आहे काय?
बिलकुल सर. आपले किती व्ह्युअर्स आमच्याकडं तुमचं जर रेफरन्स दिले तर आम्ही ऑलरेडी कमी करून देतात त्या लोकांचं.
आणि फटफटी बाबाकडनं जर कोणी येत असेल गाडी खरेदी करण्यासाठी जर ऑफर दिला आहे त्याच्यामध्ये ते डिस्काउंट देतील काय?
<laughs> बिलकुल, why not.
Okay. भाऊ, ह्यानंतरची गाडी कुठली आहे?
पुन्हा स्विफ्ट आहे माझ्याकडं 2016ची. 2016ची कडक गाडी सर, फर्स्ट ओनर गाडी आहे, MH 46मध्ये आणि VDI model आहे, व्हाईट कलर आहे गाडीला आणि त्याचा आस्किंग ठेवलं आहे आम्ही 5.5 लाख रुपये.
5.5 लाख.
हो सर, निगोशिएबल रेट देतो मी तुम्हाला, एकदम खूप सुंदर रेटमध्ये करून देईल सर मी.
5.5. ओके. तर भाऊने सांगितलंय जर तुम्हाला ही गाडी पसंत आली आणि घ्यायचीच असेल तर भाऊ आहे, तुम्ही भाऊला बिंदास बोलू शकता, ते काय ते मॅनेज करून देतील काय?
बिलकुल बिलकुल
ओके. भाऊ, ह्या गाडीनंतर
सर. याच्यानंतर आहे माझ्याकडं टोयोटाचा इटिओस आहे sir, top on model.
Toyota Etios
हां, 2018चा गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, व्हाईट कलरमध्ये आहे आणि गाडी हिस्ट्रीवर आहे सर, म्हणजे रेकॉर्ड कुठे, हां सर्व्हिस रेकॉर्डवर आहे, कुठे चेक करू शकता.
सर्व्हिस रेकॉर्ड
गाडी 2018ची फर्स्ट ओनर आहे आणि त्याचा आस्किंग ठेवते 8.25 लाख रुपये.
8.25 लाख रुपये.
हो.
गाडी इटिओस लिवा हॅचबॅक आहे, सिडॅन आहे?
नाही नाही सर, सेडान गाडी आहे.
सिडॅन गाडी आहे.
हो,
ओके. आणि ऑफर दिला आहे तुम्ही तो 8.25 लाख रुपये.
8.25 लाख रुपये. हां,
8.25 लाख रुपये गाडीचा ऑफर दिलेला आहे. हा ऑफर आहे मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला गाडी पसंत पडली भाऊसोबत बोला तर भाऊ याच्यामध्ये कमी करतील. भाऊ, टोयोटा इटिओस नंतर नेक्स्ट गाडी कुठली आहे?
मारुतीची रिट्स आहे आपल्याकडे.
रिट्स
हो, 2014ची गाडी आहे, सेकंड ओनर गाडीचं आहे आणि गाडी खूप छान आहे सर ती पण, चारही टायर बटन आहे त्याची, VDI model आहे गाडीचं. त्याचं आस्किंग ठेवलं आहे आम्ही 4.25 लाख रुपये.
4.25 लाख.
हो,
2000 कधीची गाडी आहे?
14ची.
14चं मॉडेल आहे. तर मित्रांनो, भाऊनी ज्या आता जस्ट ज्या गाडीबद्दल डिटेल दिली आहे त्या गाडीत जर तुम्हाला फोटो वगैरे पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करून किंवा मेसेज करून ह्या गाडीची डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता. याच गाडीची मित्रांनो इथं जेवढा काही स्टॉक आहे आणि या स्टॉकच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला त्या स्टॉकमध्ये तुमची गाडी नाही आहे, ती गाडी तुम्हाला खरेदी करायची किंवा त्या गाडीची डिटेल पाहिजे असेल तर त्यासाठी भाऊला तुम्ही संपर्क करू शकता. भाऊ, ह्या गाडीनंतर नेक्स्ट मॉडेल
फोर्डची फिएस्टा आहे.
Ford Fiesta,
हो, MS 20मध्ये 2011ची गाडी आहे आणि सेकंड ओनर गाडीचा, second owner गाडीचा आहे आणि 2011 फोर्ड फिएस्टा खूप छान कंडिशनमध्ये गाडी आहे.
second owner,
गाडी द्यायची सर आपल्याला 2,50,000 रुपयाला.
2,50,000.
हो, नेगोशिएबल त्याच्यामध्ये पण मी करून देईल.
मित्रांनो, 2,50,000 रुपये ऑफर दिलेला आहे. ऑफर आहे, फिक्स प्राईस नाही. जर तुम्हाला गाडी पसंत आली आणि घ्यायचीच असेल तर भाऊ कमी करणार आहे गाडीमध्ये. काय भाऊ?
बिलकुल सर.
ओके. तर आता फोर्ड फिएस्टा नंतर नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर भाऊ, नेक्स्ट गाडी कुठली आहे?
शॉरोलेटची एन्जॉय सर आपल्याकडं.
एन्जॉय.
हो, शॉरोलेटची एन्जॉय सर आणि थर्ड ओनर गाडीचं आहे. चेरी कलरमध्ये गाडी आहे आणि गाडी एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे.
अच्छा.
2013चा मॉडल आहे आणि MS 17मध्ये गाडी आहे.
MS 17. कुठली पासिंग आहे?
हो, श्रीरामपूर पासिंग आहे सर.
श्रीरामपूर.
हो, आणि गाडीचं रेट सर, 7 सीटर गाडी आहे. आज जर इर्टिगा घ्यायला जर गेलो आपण 2013ची किंवा 12ची तर 4.5, 5, 6 लाख रुपयेपर्यंत लोक ऑफर बोलतात.
बरं.
या गाडीचं रेट ठेवलेलं सर आम्ही 2,65,000 रुपये.
2,65,000.
7 सीटर गाडी आहे आणि खूप सुंदर गाडी सर, एकदम कडक गाडी एक नंबर.
मी स्वतः गाडी पाहिली, खूप जबरदस्त अशा कंडिशनमध्ये गाडी आहे.
हो, 7 सीटरमध्ये काय आहे सर?
आणि आपले फॉलोअर कमेंट करून मला विचारतात जळगाव साईडचे की एन्जॉय वगैरे बघा. तर आज मी जसं आलो आहे तशी स्टोरी ॲड केली मी फेसबुकला. मला ती गाडी आवडली, एन्जॉय, शेवरलेची एन्जॉय, मस्त कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. आणि एर्टिगापेक्षा जे स्पेस वगैरे आहे तो त्या एन्जॉयमध्ये बेटर आहे एर्टिगापेक्षा. तर गाडी चांगल्या कंडिशनमध्ये. आणि ऑफर काय ठेवला तुम्ही त्या गाडीचा?
2,65,000 रुपये,
2,65,000 रुपये.
13चा गाडी.
2013चं मॉडल आहे. गाडीचे जर फोटो वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही भाऊला कॉल करून किंवा मेसेज करून ते मागवू शकता. आणि हे जो ऑफर दिला याच्यामध्ये बी कमी कराल काय?
हो, बिलकुल करू सर.
ओके. तर शेवरलेच्या एन्जॉय नंतर नेक्स्ट गाडी भाऊ?
हॅचबॅकमध्ये सर आपल्याकडं रेनॉल्टची क्विड गाडी आहे आपल्याकडं.
क्यूड.
हो, 2016ची गाडी, सिल्वर कलरमध्ये, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे आणि गाडी खूप छान आहे सर, एक नंबर.
अच्छा.
फर्स्ट ओनर गाडी आहे आणि या गाडीचं आस्किंग ठेवलेलं आहे आपण 2,80,000 रुपये, निगोशिएबल रेट आहे.
2,80,000 रुपये भाऊनी ह्या गाडीचा ऑफर ठेवलेला आहे. हा ऑफर आहे, फिक्स नाही आहे. गाडी पसंत आल्यानंतर याच्यामध्ये भाऊ कमी करतील. गाडी छान कंडिशनमध्ये. गाडी जर तुम्हाला टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस मी शेअर केलेला आहे, तुम्ही शोरूमला व्हिजिट देऊन गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घेऊ शकता. तर भाऊ, ह्या गाडीनंतर?
त्याच्यानंतर आपल्याकडे हुंडाईची i10 आहे सर, गोल्डन कलरमध्ये गाडी आहे, थर्ड ओनर गाडी आहे आणि गाडी तुम्ही बघू शकता सर, अशी शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे.
अच्छा,
मॅग्ना मॉडल आहे, मॅग्ना मॉडल हो.
मॅग्ना.
2010चा गाडी आहे.
अच्छा,
ती गाडीचा ऑफर ठेवलं आहे आपण 2 लाख रुपये, निगोशिएबल रेट आहे, त्याच्यामध्ये कमी करून देऊ.
2010ची गाडी.
2010ची.
2010ची गाडी आहे आणि भाऊनी जो ऑफर दिलेला आहे त्याच्यामध्ये ते कमी करतील. ज्यावेळेस तुम्हाला गाडी फायनल करायची असतात ऑन the spot टेबलवरती तर कमी होऊन जाईल मित्रांनो. तर आपण i10 बघितली. i10 नंतर नेक्स्ट गाडी कुठली आहे?
मारुतीची वॅगनआर आहे सर आपल्याकडं, ॲक्वा कलरमध्ये गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, चारी पाचही टायर बटन आहे आणि टॉप ऑन मॉडल आहे सर, पेट्रोल वेरियंट आहे आणि त्या गाडीचं ऑस्किंग ठेवलेलं मग 2,20,000 रुपये.
अच्छा, अच्छा.
2,20,000.
हो, 2011.
2011ची गाडी आहे.
हो.
तर मित्रांनो, गाडी मस्त अशा कंडिशनमध्ये, तुम्ही शोरूमला व्हिजिट देऊन गाडी वगैरे पाहू शकता, सोबतच गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घेऊ शकता. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये FM car मॉलचा जो स्टॉक मी तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे तो एक नंबर असा स्टॉक आहे आणि लोनची सुविधा ज्या गाड्यावरती अवेलेबल आहे ते मॉडेल 2012पासून स्टार्ट होतं, त्याच गाड्यावरती लोन होतं. 2012च्या आधीचं जे मॉडेल आहे त्याच्यावरती लोन वगैरे होत नाही. इथला जो स्टॉक होता फ्रंटचा तो तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे काय चेंजेस वगैरे केले जाईल ते आपण करू शकतो. तर कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.